म्हणजे कॅरम बोर्डावर जसं आपण रिबाउंड मारतो ना, तसं उसळी मारून येत असतं. मला असं वाटतं ह्यांचं सुद्धा गाणं ना कधीतरी मारलेला रिबाउंड आहे कुठच्या तरी जन्मातला, तो आत्ता इथे सेंट्रल क्वीन काढल्यासारखं इथे आपल्याला दिसतो आता, कारण हे एका जन्माचं गाणं नसतं. आणि मग जेव्हा त्याच बाईला विचारलं होतं की पांडुरंगाकडे कशाला जातेस, वारीला कशाला जातेस, ती म्हणाली ऐसा ठाव नाही कोठे देव उराउरी भेटे म्हणून जाते. त्याच्यावर एका धनदांडग्याने सांगितलं माझ्या घरी 4 पैसे मिळतील, नोकरी कर. ती म्हणाली जा रे, तू काय करतोस म्हणे, इंजिनियर आहेस का? तो म्हणाला इंजिनियर आहे. काय करतोस म्हणे, बॅटरीमध्ये एनर्जी भरतो. <laughs> तो म्हणाला बॅटरीत एनर्जी भरतोस, मग आत्ता भरून दाखव बरं. तो म्हणाला तसं नाही, त्याला कारखाना लागतो, लोक लागतात, तंत्रज्ञान लागतं, डोकी लागतात, वातावरण लागतं, पैसा लागतो, सगळं लागतं. ती म्हणाली हो का, माझ्या पांडुरंगाकडे चल, तो तुझ्या बॅटरीमध्ये एनर्जी भरून देईल फुकट. त्याच्यासाठी वातावरण लागतं, ते पंढरपुरात मिळतं, असं त्याने सांगितलं. मला असं वाटतं दिंडी वारी हा विषय निघाला, आबालवृद्धांच्या तो आवडीचा विषय आहे, रंगून जाण्याचा विषय आहे. आणि जेव्हा मुग्धाचं असं चालू असायचं की नाही, तर ती ऑलरेडी रंगलेली असायची आणि दिंडीला गेलेली, दिंडीला दांडी न मारणारी अशी मुलगी असायची. तर मला एक सांग, दिंडी वारी वगैरे त्या वयात कुठे कळत असतं आपल्याला, पण हे सगळे अभंगवाणी वगैरे गाताना तुझे काय नक्की फिलिंग्स असायचे?
हां.
म्हणजे मी बरोबर गाते ना की मी बरोबर गाते ना सगळ्यांच्या, असं की नक्की काय असायचं, म्हणजे फिलिंग्स ऐकायला आवडतील आम्हाला.
हो, डेफिनेटली. आमच्या स्पर्धेमध्ये मी हे गाणं जेव्हा तेव्हा आमची स्पर्धा ऑलमोस्ट संपत आली. एकमेव शेड्यूल असं होतं जे 8-9 महिने सुरू होतं. म्हणजे सारेगमपच्या एवढ्या कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या सगळ्या इतकी शेड्यूल्स झाली, त्याच्यामुळे आमचं शेड्यूल सगळ्यात जास्त लांबलेलं होतं आणि त्याच्यात सुद्धा मी सगळ्यात लहान होते. त्यामुळे एका पॉईंट नंतर ना माझे पेशन्स संपवायचे, कारण आम्हाला कसं असायचं, प्रत्येक आठवड्याला आम्हाला 4 गाणी बसवायला लागायची. मी पूर्ण ब्लँक झाले होते. मग 2 तासांनी मला आता ते गाणं स्पर्धेत गायचंय, तर बाबांनी मला इथे टिळा असा शब्द लिहून दिला आणि मग मी ते गाणं गायले. आणि एवढं सगळं करून सुद्धा अंतराच्या शेवटी मी ओळ विसरले. <laughs> सो अशी गमतीशीर गोष्ट आहे. प्रत्येक गाणं आपल्याला काही ना काही आठवण, काही ना काही शिकवण देऊन जातं. तर मला असं वाटतं की या गाण्याने मला टिळा हा शब्द लक्षात राहायला शिकवलं.
टिळा गाता गाता कुंकू पण मिळालं असेल.
<laughs> या किस्स्यावरनं असं वाटेल की अरे स्पर्धा आहे का प्रेशर कुकर आहे, पण असं नाहीये. <laughs> ही आपल्या आयुष्यातली एक <laughs> आपल्या आयुष्याला कलाटणी देणारी अशी एक हा आमची जर्नी होती.
तू शिट्टी वाजवलीस.
आणि स्पर्धा म्हणजे नेमकं काय आहे, तर ते हेच आहे की तुम्हाला आयत्या वेळी गाणं कोणत्याही परिस्थितीत बसवता आलंच पाहिजे, कितीही प्रेशर आलं. आज आम्हाला याचा असा उपयोग होतो की ऑर्गनायझर्स आम्हाला पटकन कधीतरी आम्ही संध्याकाळी कार्यक्रम आहे, सकाळी निघालोय, तर प्रवासात सांगतात की अरे हे गाणं तयार करा. हे झाले लहानपणापासून त्या स्पर्धेमुळे की आम्ही पटकन एखादं गाणं आत्ता प्रिपेअर करू शकतो. सो आत्ता नवीन येणाऱ्या स्पर्धकांना आम्ही एक जस्ट प्रेमाचा सल्ला देऊ की स्पर्धा किंवा रियालिटी शो म्हणजे फक्त प्रसिद्धी असं नाही आहे, त्याच्या मागे खूप आपल्याला मेहनत घ्यावी लागते आणि तरच त्याची मजा तुम्हाला म्युझिकली मजा तुम्ही घेऊ शकाल.
एकच यालाच जोडून मी असं सांगेन की जेव्हा आमची स्पर्धा सुरू झाली तेव्हा पहिल्या 1-2 एपिसोड्समध्ये मी एक गाणं गायले होते, I think चाफा बोलेना, आणि आम्हाला एक एकच अंतरा गायला लागायचा. पण वैशालीताईची आपण आत्ता क्लिप बघितली तर वैशालीताईने मला असंच माझं गाणं गाऊन झाल्यानंतर तिच्या कमेंट्स जेव्हा सुरू होत्या माझ्या गाण्या, तेव्हा तिने मला विचारलं की तुला या गाण्याचा दुसरा अंतरा माहिती आहे का? तर आम्हाला आमच्या गुरूंकडनं किंवा आमच्या पालकांकडनं अशी शिकवण होती की आपल्याला जरी एक अंतरा गायचा असला तरी आपल्याला ते अख्खं गाणं आपलं सेट असलं पाहिजे. आणि या शिकवणीचा फायदा असा झाला की जेव्हा तिने मला विचारलं की तुला या गाण्याचा दुसरा अंतरा माहिती आहे का, तुझा पाठ आहे का, तुझा बसलाय का, तर तेव्हा मी ते गाणं पूर्ण तिला म्हणून दाखवू शकले. आणि म्हणजे कट्टू अखंड गाणं मी स्पर्धेच्या सुरुवातीला तिला गाऊन दाखवलं. आणि स्पर्धा 8 महिने सुरू असल्याचा, दर आठवड्याला 4 गाणी बसायला लागल्याचा हा परिणाम होता. पण प्रथमेश जसं म्हणाला की प्रत्येक गोष्ट आपण काय म्हणतो निभावून नेण्याची संधी आपल्याला देव देत असतो.
आज बाबा आलेत का?
नाही.
All the best.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
ओ दिंडी चालली हो, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. दिंडी चालली हो, दिंडी चालली चालली, दिंडी चालली. टिळा वैष्णव हे ल्याले, गळा हार तुळशी माळा. टिळा वैष्णव हे ल्याले, गळा हार तुळशी माळा. एक तारी देते साथ, टाळ मृदुंगाच्या ताला. एक तारी देते साथ, टाळ मृदुंगाच्या ताला. भागवताची पताका, भागवताची पताका, आलिंगिते गगनाला, आलिंगिते गगनाला. ओ दिंडी चालली हो दिंडी चालली चालली, दिंडी चालली. गळा दाटला अभंग घोष विठु रखुमाई, घोष विठु रखुमाई, घोष विठु रखुमाई. अनवाणी पाऊलांना कष्ट जाणवे न काही, कष्ट जाणवे न काही, कष्ट जाणवे न काही. चंद्रभागेच्या तीराची, चंद्रभागेच्या तीराची ओढ लागली मनाला, ओढ लागली मनाला. ओ दिंडी चालली, हो दिंडी चालली चालली, दिंडी चालली. आले सुखाला भरते चंद्र मोहरे भक्तीचा, आले सुखाला भरते चंद्र मोहरे भक्तीचा. आ आ आले सुखाला भरते चंद्र मोहरे भक्तीचा, आले सुखाला भरते चंद्र मोहरे भक्तीचा. तुझी भावना सरली बोध झाला ज्ञानाचा, तुझी भावना सरली बोध झाला ज्ञानाचा. भाव समतेचा थोर, भाव समतेचा थोर, असा वाटेत पेरला, असा वाटेत पेरला. हो दिंडी चालली, हो दिंडी
चालली चालली दिंडी चालली हो विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. दिंडी चालली हो, दिंडी चालली चालली दिंडी चालली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
एकदा जोरदार टाळ्या ओंकार देवास्कर याच्या सिंथेसायझर वादनासाठी. त्याचबरोबर वादनी संवादिनी जो अप्रतिम अशी साथ संगत करतोय, जोरदार टाळ्या दीपक मराठे यांच्यासाठी सुद्धा. माझ्या उजवीकडे अतिशय उजवाणी देखणं असं तालावाद्यांचं काम सुरू आहे. रूपक वझे, ज्याच्या कौतुकासाठी दुसरं रूपक सापडत नाही असा रूपक वझे. मिलिंद लिंगायत ढोलक आणि ढोलकीवर उत्तम देखणा हात आणि ऐकत राहावी अशी थाप सुद्धा खरी वाटावी अशी थाप. आणि त्याचबरोबर सौरभ शिर्के ऑक्टोपॅडवर आपल्याशी संवाद साधताय. इतकी सुंदर मैफल जमली याचं कारण आम्हाला बाहेरून पाठिंबा मिळालेला आहे. सध्या बाहेरून पाठिंब्याचे दिवस आहेत, कारण टिटू कुलकर्णी दादांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांनी ध्वनी व्यवस्था इतकी चोख दिलेली आहे की आमची दिंडी पुढे पुढे चाललेली आहे.